जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. विद्यार्थी व शिक्षक यांचेवरील संचमान्यता बाबतचा 15 मार्च 2024 व कंत्राटी शिक्षक भरतीचा शासन निर्णय रद्द होणे व इतर प्रलंबित मागण्यांसाठी मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत सामूहिक रजा टाकून दिले निवेदन. राज्यव्यापी आंदोलनात शिक्षक परिषदेचा सहभाग. राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांची 14 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षक भवन पुणे येथील निर्धार बैठकीतील ठरावानुसार राज्यव्यापी आंदोलन तीन टप्प्यात करण्याचे नियोजन करण्यात आले होते. त्यानुसार पहिल्या टप्प्यात काळी फीत लावून शासन निर्णयाचा विरोध, दुसऱ्या टप्प्यात सर्व प्रकारच्या प्रशासनिक व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर बाहेर पडणे, तिसऱ्या टप्प्यात 25 सप्टेंबर 2024 रोजी सामूहिक किरकोळ रजा घेऊन शिक्षक व पालक यांच्या वतीने राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा असे नियोजन राज्यस्तरावरून करण्यात आले होते. नंदुरबार मोर्चाला परवानगी न मिळाल्याने आज महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग जिल्हा शाखा नंदुरबारतर्फे जिल्हाधिकारी नंदुरबार व नंदुरबार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रलंबित मागण्यांचे निवेदन देण्यात आले. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळा, शिक्षण, विद्यार्थी आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांच्या संबंधाने शासनाकडून सतत दुर्लक्ष होत आहे. सोबतच शिक्षण हक्क कायदा 2009 मधील तरतुदीस विसंगत अशा 15 मार्च 2024, 5 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांचे अस्तित्वच संपणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांतील विद्यार्थ्यांचे शिक्षण संपविण्याचे धोरण अलीकडे घेतलेल्या शासन निर्णयामुळे अधोरेखित झाले आहे. यासह अन्य मागण्यांच्या सोडवणुकी संबंधाने शासन स्तरावरून कोणतीही अनुकूल भूमिका घेतली जात नाही. प्राथमिक शिक्षक संघटनांसह चर्चा करून प्रश्न समजून घेणे व त्यावर अनुकूल असा निर्णय घेण्याच्या बाबतीत प्रचंड उदासीनता आहे. त्यामुळेच अत्यंत व्यथित होऊन राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांतील शिक्षक आणि तेथे शिकणाऱ्या पालकांच्या संतप्त प्रतिक्रिया लक्षात घेता राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांना तीव्र आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहिला नाही. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची पुणे येथे 14 सप्टेंबर 2024 रोजी निर्धार बैठक संपन्न झाली होती. या बैठकीत निश्चित केल्यानुसार मागण्यांसाठी आंदोलन पुकारण्यात येऊन निवेदन देण्यात आले. 15 मार्च 2024चा संचमान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा, 20 किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकाचे एक पद बंद करण्याचा, आणि कंत्राटी पद्धतीने सेवेत व अन्य नियुक्ती देण्याचा 5 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय रद्द करावा.
कारण की जी काही क्रीम आहे ती खाजगी शाळेमध्ये शिकते, परंतु तळागाळातील विद्यार्थ्यांना किंवा त्यांना शिकण्यासाठी जर प्रभावी माध्यम असेल तर ती जिल्हा परिषदची शाळा आहे.
विद्यार्थी आधार कार्ड संबंधाने असणाऱ्या वास्तव अडचणी लक्षात घेऊन आधार कार्ड आधारित शिक्षकपद निर्धारण धोरण रद्द करावे.
आजही महाराष्ट्रामध्ये 90% अधिकारी हे जिल्हा परिषदेमध्ये शाळेत शिकलेले अधिकारी आहेत आणि ही शिक्षण व्यवस्था लयास जाते की काय अशी भीती समाज मनामध्ये स्वतःच्या शिक्षकांमध्ये निर्माण झाली.
सातव्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या व सन 2004 नंतर सेवेत लागलेल्या शिक्षकांना वरिष्ठ वेतनश्रेणी धारक शिक्षकांच्या वेतन त्रुटीचा विषय मार्गी लावावा.
तर त्या अनुषंगाने आमची सर्वांना आपल्याला विनंती की या तीव्र भावना फक्त शिक्षकांच्या नसाव्या तर महाराष्ट्रातील तमाम अधिकाऱ्यांच्या असाव्यात, तमाम गावकऱ्यांच्या असाव्यात आणि या शासनापर्यंत पोहोचाव्यात.
1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत लागलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील प्राथमिक शिक्षकांना, शासकीय कर्मचाऱ्यांना 1982च्या पेन्शन आदेश निर्गमित करावेत.
कारण की आज जी काही अनुकंपा भरती आहे, अनुकंपा भरतीतील म्हणजे जे काही वारस वारतो त्या वारसला ज्यावेळेला नोकरी मिळते तर तो TET करून झाला पाहिजे, तर ती जातक अनंत झाली पाहिजे.
विद्यार्थ्यांना मोफत गणवेश अविलंब मिळावेत.
मुलांना पहिल्या दिवशी गणवेश शिक्षक उपलब्ध करून देत होता, परंतु शासनाने स्वतःच्या हाताने सूत्र घेतली तर अद्याप पहिलं सत्र संपण्याची वेळ आलेली आहे, तरी त्यांना गणवेश मिळालेला नाहीये.
2024 ते 25 वर्षात राबविली गणवेश योजना रद्द करून जुन्याच पद्धतीने गणवेश योजना कार्यान्वित करावी. अद्यापही अनेक ठिकाणी पाठ्यपुस्तके मिळालेली नाहीत.
आणि जी काही सेंट्रलाइज किचन व्यवस्था आदिवासी विकास विभाग राबवतोय तशी आता जिल्हा परिषदेने राबवली पाहिजे, तीच शासनाने राबवली पाहिजे.
त्या ठिकाणी तातडीने पाठ्यपुस्तके व पुरवावीत. पाठ्यपुस्तकांना कोरी पाने न देता स्वतंत्र स्वाध्याय पुस्तिका द्याव्यात.
कारण की म्हणजे प्राथमिक शिक्षकाचा जास्तीत जास्त वेळ ही अशैक्षणिक कामं करण्यामध्ये जात आहे.
शैक्षणिक अशैक्षणिक कामाच्या शासन निर्णयात शिक्षक संघटनांसह चर्चा करून दुरुस्ती करावी.
तर आमची विनंती आहे की आमच्या या तीव्र भावना आपल्या माध्यमातून शासनापर्यंत जातील आणि त्याची यानंतरची जी पोच आहे साहेब ती पत्र आम्हाला मिळतं तर ते आपल्या माध्यमातून आम्हालाही मिळावं, कारण की पुढे पाठपुरावा करण्यासाठी राज्यावर आमचे काळे सर प्रयत्न करतील, त्या दृष्टीने आपण आपल्याला आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांना मुख्यालयी निवासाची सक्ती रद्द करणे, राज्यातील शिक्षकांना 102030 सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करावी. सर्व पदवीधर शिक्षकांना सरसकट पदवीधर वेतनश्रेणी मिळावी.
धन्यवाद.
अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षकांना टेट अनिवार्यतेचा शासन निर्णय रद्द करावा. नपा, मनपा, गट क, ड मधील शिक्षकांच्या वेतनाचे 100% अनुदान शासनाने द्यावे. या शिक्षकांचे वेतन शालार्थ प्रणालीत कुबेर अंतर्गत व्हावे. शालेय पोषण आहार योजना स्वतंत्र यंत्रणेकडे सोपवावी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळात वाढती अनेकविध अभियाने, उपक्रम, निरनिराळे सप्ताह, वही, शाल संस्थांच्या परीक्षा, ऑनलाईन माहित्यांची वारंवारिता इत्यादी कामे ताबडतोब थांबवावी. 14 जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया तात्काळ सुरू करावी व दरवर्षी जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदली प्रक्रिया नियमितपणे राबविण्यात यावी. याबाबत शासन स्तरावरून अनुकूल निर्णय घेऊन शिक्षकांच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद पवार यांना निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी शिक्षक परिषदेचे पुरुषोत्तम काळे, राकेश आवाड, रामकृष्ण बागल, दिनेश मोरे, नितेंद्र चौधरी, दीपक वसावे, जितेंद्र महाफले, शशिकांत राऊत, जगदीश भागवत, संदीप काकुस्ते, सुनील मावची, सुनील पाडवी, प्रवीण पावरा, विजय सोनवणे, अमोल हिमडे, अमोल पाटील, संतोष हेमडे, राहुल वंजारी, किरण पाटील, भिकन पिंजारी, जितीन राठोड उपस्थित होते.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
राज्यातील विद्यमान शासनाच्या वतीने, शालेय शिक्षण विभागाच्या वतीने 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा कुटील शासन निर्णय, त्याचबरोबर 5 सप्टेंबर 2024चा 20 पटाच्या आतील विद्यार्थ्यांच्या प्रति नेमणूक करण्याच्या शिक्षकाच्या कंत्राट शिक्षक नेमणुकीचा आदेश असेल, अनुकंप तत्वावरील शिक्षक पदभरतीच्या संदर्भामध्ये TET बंधनकारकतेचा आदेश असेल, शैक्षणिक अशैक्षणिक कामाचा निर्गमित केलेला शासन निर्णय असेल, या कुटील शासन निर्णयाच्या विरोधामध्ये आणि शिक्षकांना केवळ शिकवू द्या या मुख्य मागणीसहित शिक्षकांचे अशैक्षणिक कामं काढून घ्यावे आणि जुनी पेन्शन योजना लागू करावी यासह प्रमुख मागण्यांसहित राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांच्या संघटनांनी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकत्रितपणे येऊन मोर्चा काढण्याचं नियोजन केलं होतं. आणि या मोर्चाच्या माध्यमातून आपण शासनाला या सगळ्या निर्णय रद्द करावे अशी मागणी करत आहोत आणि या निर्णयांचा आम्ही निषेध नोंदवत आहोत. नंदुरबारची परिस्थिती पाहता केवळ नुकतंच माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे, ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची त्यांना विनंती केलेली आहे. तद्वतच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना देखील आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. आणि आमच्या राज्यातील सर्व 6 लाख प्राथमिक शिक्षकांची मागणी आहे. आज संपूर्ण शिक्षक मेटाकुटीला आलेला आहे. शिक्षकाला प्रचंड कामं लावलेली आहे. शिक्षकाचा मुख्य काम होतं अध्यापनाचं, पण ते काम आता त्याच्यापासून हिरावून घेऊन गरीब, वंचित, उपेक्षित, दलित, भटके विमुक्त आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात येण्यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजे आणि या शाळा टिकायच्या असेल तर शिक्षकांचे प्रश्न सोडवले पाहिजे, अशी या निमित्ताने आमची मागणी आहे. शासन लक्ष घालेल आणि या आंदोलनाचा पहिला टप्पा आम्ही काळ्या फिती लावून काम केलं, दुसरा टप्पा व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडलो आणि तिसरा टप्पा आजचा आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही निवेदन सादर करत आहोत. आज सामूहिक रजा आंदोलन आमचं आहे. सर्व शाळा आज बंद आहेत. आम्ही सर्व सामूहिक रजा टाकून आज या ठिकाणी उपस्थित आहोत.